बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. महाराष्ट्रात एसटी कर्मचाऱ्यांचा बेमुदत बंदचा फटका शाळकरी मुलांना बसला आहे. महाराष्ट्रात एसटी कर्मचाऱ्यांनी काल रात्री बारा वाजेनंतर बेमुदत बंद पुकारल्याने शाळकरी मुलांची व प्रवाशांची पिंपळनेर बस स्थानकात एकच गर्दी झाल्याचे दिसून आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की काल खेडोपाडी रात्री मुक्कामी असलेले लालपरी अथवा एसटी सकाळी जेव्हा शाळकरी विद्यार्थी व प्रवाशांना पिंपळनेरला आणले तेव्हा एसटी कर्मचाऱ्यांना वरिष्ठांच्या दूरध्वनीद्वारे एसटी बंद बाबत माहिती दिली. तेव्हा परीतील असले परतीला असलेल्या एसटी कर्मचारी अचानक सांगतात की एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारल्याने पिंपळनेर बस स्थानकातील एकही बस जाणार नाही असे कळल्यावर प्रवासी व शाळकरी विद्यार्थी बस स्थानकात जमल्याने एसटी कर्मचाऱ्यांनी आपल्या अनेक मागण्यांसाठी बेमुदत उपोषण बेमुदत आंदोलनाचा इशारा दिल्याने शाळकरी विद्यार्थी व प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी इंदिरा गांधी विद्यालयातील एन एस पी पाटील विद्यालयाच्या व कर्मवीर आमा पाटील विद्यालयाच्या शिक्षकांनी व पिंपळनेर बस स्थानक कर्मचाऱ्यांनी यांनी सदर वरिष्ठांशी संपर्क साधून काही तासातच पिंपळनेर शहरालगत असलेल्या आदिवासी पट्ट्यातील विद्यार्थी विद्यार्थिनींना व प्रवाशांना आपापल्या गावी पोहोचले पाहिजे यासाठी शिक्षकांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यात पिंपळनेर शहरातील बसस्थानक येथे कंट्रोलर अथवा कर्मचारी नसल्याने यावेळी स्वतः शिक्षकांनी विद्यार्थ्यांना व प्रवाशांना कंट्रोल रूम मध्ये जाऊन आवाहन करताना दिसत होते. शिक्षक व विद्यार्थ्यांना घडवतो परंतु तो समाजही घडवतो याचे चित्र दिसत असल्याने प्रवाशांनीही समाधान व्यक्त केले. सरकारला शब्दगंगा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आवाहन करण्यात येते की चोवीस तास आपल्या परिवारापासून दूर असलेल्या प्रवाशांना व त्यांच्या परिवारापर्यंत पोहोचवण्यासाठी दिवस रात्र आपली ड्युटी लालपरीचे कर्मचारी चोवीस तास करीत असतात. सरकारने एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करून बेमुदत संप लवकरात लवकर कसा संपेल व प्रवाशांची शाळकरी विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी सरकारने तोडगा काढावा. यावेळेस खास करून शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शिक्षकांनी वाहतूक नियंत्रक रवींद्र बहिरम यांना महत्त्वाची भूमिका निभावली व सर्व विद्यार्थ्यांना आपल्या घरी पोहोचवले.
आल्यावर समजला की संप आहे. मग तेव्हा बस सोडत नव्हते. सरांनी विनंती करून आम्हाला बस सोडले. अरे
कोणत्या कोणत्या शाळेचे विद्यार्थी?
इंदिरा गांधी विद्यानंद, आमा पाटील अजून आहेत.
कुठून आल्या तुम्ही?
आम्ही धोंगड्याहून आलो.
तुम्हाला सूचना केली होती का संप आहे बस असं?
सकाळी प्रार्थना चालू होते तेव्हा आम्हाला सूचना दिली आहे.
सूचना केल्या होत्या का की बस बंद आहे असं?
नाही. नाही.
मग तुम्हाला डायरेक्ट घेऊन आले आणि इथं आल्यानंतर काय झालं?
हो. इथं आल्यानंतर बस नाही सोडत होते.
काय म्हणत होते?
बस नाही सोडणार, संप आहे. सरांनी विनंती करून सोडले.
मग तुमची काय भूमिका होती याच्यावरती?
बस सोडले पाहिजे.
मंडळाचे सर्व कर्मचारी हे बेमुदत संपावर जरी उतरलेले होते तरी त्यांच्या मुक्कामी गाड्यांमधनं आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी शाळेत आणलं. त्यानंतर ते संपावर उतरले आणि त्या विद्यार्थ्यांची गैरसोय त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. त्याच्यासाठी पिंपळनेर परिसरातील सर्वही शाळेतील शिक्षक या आणि विद्यार्थी हे पिंपळनेर बस आगार स्थानकामध्ये येऊन त्यांना विनंती केली की आपण जरी संपामध्ये उतरले असणार तरी या विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता त्या विद्यार्थ्यांना सोडण्याची विनंती त्यांना आम्ही केली आणि ती विनंती त्यांनी मान्य करून सर्वही विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या गावांना सोडण्याची व्यवस्था त्यांनी केली. याच्यासाठी आम्हाला पिंपळनेर पोलीस स्टेशन त्याचबरोबर पिंपळनेर येथील सर्व पत्रकार बंधू यांनी सहकार्य केलं आणि असंच सहकार्य यापुढेही करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर शासनाला अशी एक नम्रतेचं आव्हान आम्ही करत आहोत की असे कर्मचारी ज्याही वेळेस संपावर उतरत असतील तर त्यावेळेस सर्वसामान्य लोकांना खूप मोठ्या त्रासाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागत असतं. सहानुभूतीपूर्वक त्यांच्या संपाचा विचार करून जो तुम्हाला निर्णय घ्यायचा हा लवकरात लवकर घ्यावा की जेणेकरून सामान्य जनतेची कोणत्याही प्रकारे गैरसोय होणार नाही आणि शासनाने यांच्या प्रश्नांचं दखल घ्यावी ही सर्वसामान्य लोकांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
रवींद्र बैरम हा मुक्काम पिंपळनेर पॉईंट मुक्कामाच्या गाड्या सर्व विद्यार्थी येऊन गेले असल्यामुळे त्यांची गैरसोय होऊ नये त्यासाठी साहेबांना विचारून सर्व गाड्यांचं नियोजन करून विद्यार्थ्यांना सोडवण्यात सुखरूप पोहोचवले आहेत. तरी
मग उद्या पुन्हा गाड्या सुरू राहणार आहेत का?
उद्याचा प्रश्न अजून पुढे हा
पुढील काय
नाही नाही, मग विद्यार्थ्यांनी यायचं का नाही यायचं?
ते पुढील जेव्हा जोपर्यंत
हा हा वा निकाल लागल्याशिवाय होणार नाही.
किती दिवस संप राहील?
गाड्या सोडण्यात येणार नाही.
बेमुदत आहे.
बेमुदत आहे, अजून निश्चित नाही फिक्स. हा, धरणे आंदोलन आहे.
धरणे आंदोलन. हा,
खेड्यावरच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना काही शिक्षणाच्या काही कल्पना दिली तुम्ही?
नाही, ते ते सर शाळेवाल्यांनी देते, ते सर देतील, ते आमचा काही संबंध नाही.
हां.
बरोबर ठिकाण काम नाही विद्यार्थ्यांबद्दल काय म्हणणं?
नाही नाही, हां हां हां.
चला येऊ म्हणून.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.